कोणीतरी आपली व्यथा न ऐकणं ही खूप त्रासदायक भावना असते. माणूस नैसर्गिकरित्या संवादशील प्राणी आहे. मनात दडलेली वेदना, दुःख, गोंधळ यांचं कोणाला तरी बोलून मोकळं करणं ही मानसिक आरोग्यासाठी खूप आवश्यक गोष्ट आहे. पण जेव्हा आपल्याला वाटतं की आपलं ऐकून घेणारं कोणी नाही, तेव्हा एकाकीपणा, निराशा आणि आत्मविश्वासात घट अशा भावना निर्माण होतात. काही वेळा ही भावना इतकी तीव्र होते की माणूस स्वतःलाच दोष देऊ लागतो. मानसशास्त्र सांगतं की एखाद्याला केवळ ऐकून घेणंही त्याच्या मनावरचा ताण कमी करू शकतं. त्यामुळे कोणी आपल्याला समजत नाही असं वाटणं हे एक खोल भावनिक जखम निर्माण करू शकतं. अशावेळी भावनिक आधार देणारी माणसं, समुपदेशक किंवा मानसिक आरोग्य तज्ज्ञ यांच्याशी संवाद साधणं महत्त्वाचं ठरतं. कोणीतरी आपली व्यथा ऐकणं ही केवळ एक सहानुभूती नसून ती एक मानसिक उपचाराची सुरुवात असते. धन्यवाद.